नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, अन्यथा राज्यातील पेन्शनधारकांना कायमचे निवृत्तीवेतनापासून राहावे लागेल वंचित. चला तर जाणून घेऊया निवृत्तीवेतनाचा नवीन नियम. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासन सेवेतील पेन्शनधारकांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे DAचा लाभ मिळतो, तसाच वेतन आयोगाचा देखील लाभ मिळत असतो. नुकतेच राज्य शासनाने शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील अखिल भारतीय सेवेतील पेन्शनधारक अधिकाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढ लागू केलेली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील इतर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना देखील DA वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. पेन्शनधारकांना नियमित पेन्शन प्राप्तीकरिता नोव्हेंबर हा महिना अत्यंत महत्त्वाचा असतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये पेन्शनधारकांनी पेन्शन नियमावलीचे अनुकरण न केल्यास पेन्शन कायमची बंद होऊ शकते. दरवर्षी पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयात असण्याबाबतचा प्रमाणपत्र नोव्हेंबर महिन्यामध्ये सादर करावा लागतो आणि जर तो सादर नाही केला तर निवृत्ती वेतन कायमची बंद पडू शकते. पेन्शनधारकांनी जीवन प्रमाणपत्र हे आपल्या जवळच्या बँकेत प्रत्यक्ष हजर राहून सादर करू शकता, तसेच कोषागार कार्यालय किंवा पोस्टात प्रत्यक्ष जाऊन सुद्धा सादर करू शकता. याशिवाय ऑनलाईन मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून सुद्धा आधार फेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून सदर प्रमाणपत्र सादर करता येणार आहे.